नमस्कार, विमर्श विथ विशालमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि मी नेहमीप्रमाणे आपल्या समोर आलोय आणि मी गोष्ट सांगायला आपल्या समोर आलोय. विधानसभेची निवडणूक आलेली आहे आणि या गोष्टीची नितांत आवश्यकता आहे आणि खरी गोष्ट आहे, तुम्ही सगळ्यांनी ऐका आणि गोष्ट ऐकल्यानंतर ही कुठल्या गावातली गोष्ट आहे हे तुम्ही कमेंट करायचं आहे. हा कमेंट सेगमेंट आपण चालू करत आहोत. गोष्ट आहे जादूच्या नोकरीची आणि हा जादूची नोकरी आणि हा जादूचा पिटारा कधी येतो तर जेव्हा लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुकी असतात. आणि आता विधानसभेची निवडणूक अवघ्या काही तासावरती शिल्लक असताना, मतदान शिल्लक असताना उमेदवारांचे छक्के पंजे सुरू आहेत आणि अशाच एका छक्के पंजाचा आमच्या गावाने जो अतिउत्साहाने जो आनंद व्यक्त केला होता त्याची एक गोष्ट. काय झालं असतं, एक उमेदवार असतो, त्याला वाटत असतं की मेरी सीट खतरे में है तो कुछ इकडम तिकडम लगाना पडेगा. मग तो उमेदवार डिक्लेअर करतो, चला आता आपण ऑर्डरी वाटायला सुरुवात करू. कसल्या ऑर्डरी? कामाच्या. मग या कामाच्या ऑर्डरी वाटल्या, किती वाटल्या? हजारो वाटल्या. आणि हजारो पैकी काही जण म्हटले, साहेबांनी आम्हाला ऑर्डर दिले आहेत, नोकरी दिली आहे, चला आपण साहेबांच्या संस्थेमध्ये जाऊन जॉब करू. आणि हे सगळे ज्यांना ऑर्डरी मिळाल्या होत्या ते सगळे स्वतःच्या खर्चानं, एस टीनं या ठिकाणी ज्या ठिकाणी ते राहत होते त्या ठिकाणापासून ज्या ठिकाणी साहेबांची संस्था आहे दीडशे किलोमीटर लांब त्या ठिकाणी गेले आणि त्या ठिकाणी गेले असताना त्यांनी त्या ऑर्डरी दाखवल्या आणि म्हणाल्या की बाबा आम्हाला आमच्या आमदार साहेबांनी नोकरी दिलेली आहे. त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांना सांगितले अशा स्वरूपाची कुठलीही नोकरी या ठिकाणी उपस्थित नाही आणि तुम्ही जिथून आला त्या ठिकाणी माघारी जा. ही गोष्ट आहे त्या सत्तावीस जणांची जे एका गावातून नोकरीसाठी एका ठिकाणी गेले, त्या उमेदवारावरती विश्वास ठेवून, आणि त्यांचा झाला पोपट. आणि त्या पोपटाची गोष्ट मी तुम्हाला सांगतोय. किती दुर्दैव आपल्या लोकशाहीचं की आश्वासनं द्यायची पण जर हिंमत नसेल तर का द्यायची? आश्वासन तुला कर्ज देतो म्हणून? अहो तुमच्या लोकनेते पतसंस्थेतील ठेवी तुम्ही परत दिल्या नाहीत आणि तुम्ही लोकांना कर्ज वाटत फिरला, ही तुमची शोकांतिका आहे. दुसरं म्हणजे जे सत्तावीस जण पुण्यातून विदाऊट त्यांना त्या ठिकाणी घेता माघारी आले ते एका गावाची गोष्ट आहे. त्या गावाचं नाव मी सांगत नाही कारण की लोक सुज्ञ आहेत. लोक मला कमेंटमध्ये सांगणार आहेत की कुठ कुठल्या गावात नोकऱ्या वाटल्या, या बहादराने काय काय आमिष दाखवली आणि ही जादूची नोकरी वीस तारखेनंतर ओ भट स्वाहा छुम होणार आहे.
फक्त त्याच नोकऱ्या नाही वाटल्या, बऱ्याच नोकऱ्या वाटल्यात. किती? आठ ते बारा हजाराचा येतो का कारखान्यावर, तुला आठ हजार पगार देतो, बारा हजार पगार देतो. एक तर बहादरला पालघरची ऑर्डर दिले आणि त्याला बारा हजार रुपये पगार. आणि पालघर पालघर लय लांब आहे बरं का, चारशे किलोमीटरवर जायचं आणि त्यांनी नोकरी करायची बारा हजारामध्ये. अहो बारा हजारामध्ये घर भाडं आठ हजार रुपये, लाईट बिल दोन हजार रुपये, मोबाईलचं बिल साडेतीनशे रुपये. राहणार कसा बारा हजारामध्ये, परवडणार कसा? पण नाही नाही नाही, नोकरी आहे, दिले साहेबांनी, साहेबांना मत द्यायचं बरं का. काय अवस्था आली की तुझा ऊस नेणार तुझ्या साहेबांना मत दिलं तर, हा तुझा ऊस पहिल्यांदा नेणार, मुक्कादम तुलाच केला बघ, ट्रॅक्टर तुझेच लावणार बघ, कंत्राट तुलाच देणार बघ, आणि काटा कुणाचा मारणार हो तुम्ही? ही शोकांतिका आहे. आमिषाला बळी न पडता उत्स्फूर्तपणे आपण मतदान करावं. नोकऱ्या वाटणाऱ्याला नाही तर ॲक्च्युली खरोखर या समाजाची सेवा करणाऱ्याला आणि प्रामाणिकपणे भ्रष्टाचार विरहित काम करणाऱ्या उमेदवाराला आपण मत करावं. आज ज्या ज्या हजार नोकऱ्या जवळजवळ आमच्या मतदारसंघात एकाने वाटलेत, अरे बाबा पाच वर्ष काम करावं लागतं निवडून येण्यासाठी. पंधरा दिवसाची ट्वेंटी ट्वेंटी सारखी बॅटिंग करून माणूस निवडून येऊ शकत नाही. तुमचे हे छक्के पंजे मतदारांना माहीत पडलेले आहेत. नोकऱ्या वाटपाचं षडयंत्र आणि त्याला बळी गेलेली लोक हे वास्तव आहे प्रत्येक गावाचं. आणि त्या सत्तावीस जणांचं येऊन विचारा गावामध्ये कुठे गेल्या त्या सत्तावीस नोकऱ्या. नशीब तीस दिल्या होत्या, ते तीन जण शहाणे होते बरं का, ते त्यांच्या भूलथापांना बळी पडले नाहीत आणि पुण्यात जाऊन नोकरीची डिमांड केली नाही. पुण्यावाल्याने सांगितलं तुझं काय काम आहे इथं, भाई हम नहीं पहचानते आपको. तो म्हणला असं कसं, अहो हे दिलंय की ऑर्डर आहे ती की. बाळा ह्या ऑर्डर इथल्या नाही त्या. नंतर कळालं स्थानिक नेत्यांचा गफलत, स्थानिक नेत्यांनी जबरदस्तीने ऑर्डर दिल्या. अहो ऑर्डर देताना किमान आपल्या नेत्याला विचारा तरी, अहो साहेब ऑर्डर देऊ का, सटासट खटाखट, ते राहुल गांधी सरकार त्यांचं खटाखट खटाखट ऑर्डर, खटाखट किती पाहिजे, सूतगिरणी आठ हजार दे टाईप कर टाप, तुला किती पाहिजे बारा हजार दे टाप, असलं काहीतरी चालू आहे. मतदार राजा असल्या लोकांना बळी पडू नको, निर्भीडपणे मतदान कर, बिनधास्त मतदान कर.
एक होऊन मतदान करून नेक होऊन मतदान कर. एक रहोगे तो सेफ रहोगे म्हणून मतदान कर. सावध राहा, कोल्हे लांडगे सुटलेले आहेत. आज तुमच्या गाव पुढाऱ्यांना तुमचा नेता फाट्यावर मारतोय. ज्यांनी ऑर्डरी वाटल्या ना त्यांना नेता विचारतोय, का र मला विचारून ऑर्डर वाटल्या होत्या का? नेता म्हणतो, साहेब तुम्हाला निवडून आणण्यासाठी तरी वाटल्या. पण तो म्हणतो, मला निवडून आणण्यासाठी वाटल्या का तुझी ग्रामपंचायत मजबूत करण्यासाठी वाटल्या ते सांग. अजिबात नाही, मला विसरून वाटलं नाही, मी काम देणार नाही. असली काहीतरी गफलत त्या गोट्यात सुरू आहे. वास्तव सांगावं मी तुमच्या समोर आलोय. रियालिटी आहे, रियालिटी आहे, फॅक्ट चेक आहे. नोकऱ्या वीस तारखेनंतर फू गायब, ओम भट स्वाहा. त्यामुळे मतदारांनी बळी पडू नये, आमिषाला बळी पडू नये. जो काम करतो त्याला मतदान द्या. जो या पलूस कडेगावला उन्नतीच्या शिखरापर्यंत पोहोचेल त्याला मतदान द्या. जो आपल्या वाडी वस्तीवरती येईल, बांधावरती येईल आणि म्हणेल बोल दादा तुझं काय आहे ते सांग, त्याला मतदान द्या असं मला वाटतं. नोकरीच्या आमिषाला बळी पडू नका, कारण नोकरी त्या नेत्याच्या भाषेत गिमिक आहे, गिमिक. आणि असली नौटंकी दोनशे पंचवीस पोलीस कडेगावकर सहन करणार नाही. शुभेच्छा, जोरात मतदान करा, उत्स्फूर्त मतदान करा. आगामी काळात निवडणुकीचे हे पर्व येत आहे, प्रचंड बहुमताने आपल्या लाडक्या नेत्याला निवडून द्या, कामदाराला निवडून द्या, जो भ्रष्टाचार विरहित आहे त्याला निवडून द्या आणि मतदान करा. धन्यवाद.